बाळासाहेबांचे विचार आपण पुढे नेतोय, बाळासाहेबांची भूमिका आपण पुढे नेतोय.
बाळासाहेबांचे शिष्य आम्हा त्यांचा लई अभिमान, विचार त्यांचे कधी कुणीही ठेवू नयेत गहाण.
नहीं, मेरी शिवसेना थी, कांग्रेस नहीं होना दूंगा.
हो बाळासाहेबांचे शिष्य आम्हा त्यांचा लई अभिमान, विचार त्यांचे कधी कुणीही ठेवू नयेत गहाण. शिवसेना म्हटलं की आपली ओळख एकच जाण, कणखर बाणा हाती भगवा, हो हो कणखर बाणा हाती भगवा आणि
ठाणे लोकसभेसाठी येत्या वीस मे रोजी मतदान होणार असून उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून विद्यमान खासदार राजन विचारे यांना उमेदवारी देण्यात आली आहे.
त्यांचे सगळे विचार, त्यांची शिकवण मनामध्ये आम्ही साठवून ठेवलेली आणि त्यांचे विचार घेऊनच आपण पुढे जातोय.
तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे खंदे समर्थक नरेश मस्के यांना शिंदे गटातून उमेदवारी दिली आहे. त्यामुळे शिंदे आणि ठाकरे गटातून ही निवडणूक महत्वाची आहे. तर नवी मुंबई जिल्हा प्रमुख विजय चौगुले यांच्यावर शिंदे यांनी नवी मुंबईची जबाबदारी दिल्याने त्यांच्यासाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची बनली आहे. नरेश मस्के यांचे कार्य घराघरात पोहोचावे तथा आपला उमेदवार जास्तीत जास्त संख्येने निवडून यावा यासाठी त्यांच्या प्रचाराची सुरुवात ही ऐरोली सेक्टर दोन येथील दुर्गामाता मंदिर ट्रस्ट व शिवसेना शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आली. यावेळी जिल्हा प्रमुख विजय चौगुले यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रचाराचा श्री गणेशा श्रीफळ वाढून करण्यात आला. याप्रसंगी समाजसेवक साहिल चौगुले, शिवसेना शाखेचे पदाधिकारी, दुर्गामाता मंदिराचे सदस्य तसेच महिला कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आपला उमेदवार हा बहुमताने निवडून यावा यासाठी कार्यकर्त्यांनी प्रत्येक घरोघरी जाऊन मार्केटमध्ये व्यावसायिकांना वचननामे दिले. याविषयी कार्यकर्त्यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले.
बाळासाहेबांची भूमिका पुढे गेली पाहिजे आणि या राज्यातला सर्वसामान्य माणूस.
आपण आता नुकतंच पाहिलं, दुर्गा माता मंदिराजवळ शिवसेना शाखा क्रमांक बाराच्या वतीने माननीय श्री आमचे मार्गदर्शक विजयदादा चौगुले साहेब यांच्या वतीने नारळ वाढवून शुभारंभ करण्यात आलेला आहे. देशात नरेंद्र मोदीजी यांचे हात बळकट करण्यासाठी, चारशेचा टप्पा पार करण्यासाठी महाराष्ट्रात एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री आपले, त्यांचे हात बळकट करण्यासाठी या प्रचाराची शुभारंभ आज झालेला आहे. तरी आम्ही हा प्रचार लोकांपर्यंत नरेंद्र मोदी साहेबांचे काम, विकास हे सगळं घेऊन जाणार आहोत, लोकांना समजावून सांगणार आहोत. घरोघरी याचा वेळोवेळी प्रचार पुढे येणाऱ्या वीस तारखेच्या आत लोकांपर्यंत करायचा प्रयत्न राहील. पंचवीस ठाणे लोकसभा यु- महायुतीचे अधिकृत उमेदवार नरेशजी मस्के साहेब आहेत. तर त्यांच्या या लोकप्रियतेसाठी त्यांना वेळोवेळी जे आम्हाला घरपोच त्यांची माहिती, लो नरेंद्र मोदी साहेबांचं काम, त्यांचा विकास केलेलं काम हे सगळं लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही वेळोवेळी प्रयत्न करणार आहोत.
माझे नाव सुरेखा राजू सूर्यवंशी. मी वॉर्ड क्रमांक बाराची महिला अध्यक्ष आहे, महिला संघटक आहे आणि आज अ, श्री विजयजी चौगुले यांच्या हस्ते प्रचाराचा नारळ फोडण्यात आला आहे आणि इथे उम- अधिकृत उमेदवार अ, श्री नरेंद्र मस्के यांच्या प्रचाराचा नारळ फोडून त्यांना आम्ही प्रचंड बहुमताने निवडून आणणार आहोत आणि त्यांच्या केलेल्या कामाची पोचपावती पूर्ण घरापर्यंत जाऊन आम्ही त्यांना जाऊन आम्ही त्यांची अ, पोचपावती देणार आहोत, माहिती देणार आहोत आणि त्यांना प्रचंड मताने विजयी करणार आहोत.
नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो. देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो. अब की बार मोदी सरकार, अब की बार मोदी सरकार.